सोमा, काय रे हे? हा, हे काय लग्न केलंय काय त्या पोरीसोबत?
आई, आता माझ्या डोक्याला बाशिंग गळ्यात हार आहे म्हणल्यानंतर, ही तर नाही माझ्यासोबत आहे म्हणल्यानंतर मग काय समजते तू आता? हा, लग्नच केलंय ना, लग्न केलंय मी तनयासोबत. आम्ही दोघं प्रेम करत होतो ना लय दिवसापासून. तुला सांगितलं नाहीये आणि म्हणलं तू तयार पण होणार नाहीये, म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं की लग्न करायचं म्हणून लग्न करून आलोय मी.
काय हो ओ तारा मावशी, हा तुम्ही माझं लय चांगलं करून दिलं ना? हा, अहो तुमचं पोरग माझ्या बायकोवर नजर टाकतंय आणि तिच्यासोबत लग्न केलंय. हा, लाज वाटते का लाज? सांगा ना, काय हे काय गुण उधळलं तुम्ही? लय सोमा सोमा करताना काय गुण उधळलं सांगा ना त्यांनी. हा, माझ्या बायकोला पळून नेऊन सनी तिच्यासोबत लग्न केलं या. हा, लाज वाटाय पाहिजे तुम्हाला लाज. मी आता तुमच्या पोराला असं सोडणार नाहीये, पोलीस स्टेशनमध्ये जातून कंप्लेंट करणार आहे. हा, त्याला सांगतो काय येते आता.
बाळू दादा, काय माहितीये का, तनयानी आणि मी लग्न केलंय आणि आम्ही दोघं प्रेम करतो, त्यातमध्ये पोलीस सुद्धा काय करू शकत नाहीयेत. हा, कारण आहे ना आमच्या दोघांची सहमती आहे. तुझ्या बायकोला काय मी पळून नेलं नाही किंवा तिच्यावर काय जोर जबरदस्ती केली नाही. हा तनया, बोल ग तू, तुझ्यावर काय जोर जबरदस्ती केली का मी? बोल.
ओ हे बघा, हे माझे मिस्टर आहे, मी ह्यांच्यासोबत लग्न केलंय. हे बघा बाळूजी, तुम्ही ना आमच्यामध्ये पडू नकास. हा, पडू नकास. बघितलं मी आता आणि तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या घरी उद्या सोडचिठ्ठीचे आहे ना ते सगळं कागदपत्र जमा होतील, त्याच्यावर गपगुणाने सही करा. मला तुमच्यासोबत राहायचं नाहीये. आम्ही दोघं लई दिवसापासून प्रेम करतोय आणि आम्ही लग्न केलंय.
वा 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 तनया, चांगले संस्कार आहेत. हा नाही, तुझ्या आई लय वरतोंड करून म्हणत होते ना, माझ्या पुरीवर लय चांगले संस्कार आहेत, माझी पोरगी लय हे आहे. हा, दाखवलं का तुझी असली दाखवली का? अगं तू एवढी फालतू असशील ना, मला जर पहिलं माहीत असतं ना लका मी तुझ्यावर प्रेम पण केलं नसतं, तुझ्यासोबत लग्न केलं नसतं. तुझ्यासोबत लग्न करून माझं आयुष्य अक्षरशः धुळीला मिळालं, धुळीला आला का. तुझ्या पटीने ती माझी पहिली बायको शालिनी कितीतरी चांगली होती. हा लका तुझ्यामुळे ती अक्षरशः शालिनीला सोडावं लागलं मला. हा आला का तू अक्षरशः एवढी फालतू बाई निघशील ना असं वाटलं नाही. हा आला का तू गरोदर आहे ना? हा माझ्या माझ्या बाळाचं तू अक्षरशः माझ्या बाळाची आई होणार आहे ना तू? हा नाही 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 नाही, कुठंतरी पाणी मुरतंय. मला तर असं वाटतंय तुझ्या जे पोटात वाढतंय ना ते माझं नाहीच आहे, या स्वाम्याचंच असेल. हा, कधीपासून कधीपासून तू अक्षरशः माझ्या माझ्या डोळ्यामध्ये धूळ फेकायला लागली? कधीपासून कधीपासून चाललंय हे स्वाम्या, कधीपासून? हा
ओ बाळूजी, तोंड समोर बोलायचं कळलं का? तोंड समोर बोलायचं. आणि माझ्या पोटात आहे ना कुणाचं बाळ वाढतंय कुणाचं नाहीये ते बघत नंतरच्या नंतर बघत, तुम्ही सांगायची काही गरज नाहीये. हा, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ना असा आरोप लावायचा आहे ना तुम्हाला, लावला काय लावला मला काय फरक नाही पडत. आणि मला फालतू नाही म्हणायचं. हा, तुम्ही दोन दोन बायका करणार, तुम्ही बायकाला बायकांची इज्जत न करणार, तुम्ही मला फालतू म्हणताय का? हा, मला फालतू म्हणताय? आणि हा काय हो, काय तुम्हाला काय म्हणायचंय? हा, तुमचं आयुष्य बरबाद मी केलं का? माझं आयुष्य तुम्ही बरबाद केले आणि तुम्ही लय शालिनी शालिनी करताय का? मग जावा ना तुम्ही तुमच्या पहिल्या बायकोकड, शालिनीकड. हा, मी तुम्हाला अडवलंय का? नाही अडवलं ना? मला तुमच्यासोबत राहायचं नाहीये. मी ह्यांच्यावर प्रेम करते आणि हे माझे मिस्टर आहेत. सोमाजीवर आहे माझं खूप प्रेम आहे आणि ते पण माझ्यावर प्रेम करतात, समजलं? आणि जास्त चुरचूर नाही बोलायचं, मीच उलट तुमच्यावर कंप्लेंट करेल, कळलं ना? तनया, येतो नया, हे बघ बाळूकडून काय चुकलं का ग? हा नाही चुकलं नाही म्हणजे चुकलंच ग, पूर्ण चुकलं बाई, पूर्ण चुकलं. पण अगं असं कसं करू शकते तू? हा अगं बाळूवर किती प्रेम करत होती ग तू. अगं तुझ्या आईबाबाच्या विरोधात जाऊन त्याच्यासोबत एकदा सोडून दोनदा लग्न केलं की ग बाई तू, आणि असं का त्याला धोका देते? हा अगं तुझं सोमावर प्रेम होतं तर तू मला पहिलं सांगायचं ना, मी तुला समजून सांगितलं असतं. असं असं काय करते तू? तुझ्या आईबापाला माहिती आहे का? तुझ्या भावाला माहिती आहे का हे सगळं? कुणाला माहिती आहे अजून? हा आणि सोमा काय र? हा तुला आहे ना, तुला पोरगी बघायला आपण गेलो होतो ना, आणि तू नग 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 म्हणत होता पोरगी बघायला. तुझं हे जेव्हा प्रेम होतं तर पहिलं सांगायचं की रे बाबा. अरे तुझ्या आईचा तरी विचार करायचा. आणि तनया अगं ती अक्षरशः बाळूस आणि तुझं तिची पोटात वाढतंय का नाही लेकरू, त्याचा तरी विचार करायचा. अगं जग काय म्हणन? हा अगं ही समाज तुम्हाला जगून देईन का? हा काय म्हणन? हा पोरग वाढतंय, ते लेकरू वाढतंय कुणाचं, तू लग्न केलंय कुणासोबत, काय कळतं का नाही तुला? अगं आई बापाच्या तोंडात अक्षरशः शेण घालतील शेण तुझ्यामुळं. हा हे बघा बाऊजीची आई, तुमचं आणि माझं आता नातं काय नाहीये. मी तुम्हाला सांगितलं ना, लवकरच तुमच्या पोराच्या बंधनातून मी मुक्त होणार आहे. आणि हे सोमा जे आहेत ना, हे ना मी ह्यांच्यासोबत लग्न केलंय, तुम्हाला सांगितलेलं कळत नाहीये का? हा आणि माझ्या आई बापाला तुम्हाला सांगायचंय का कुणाला सांगायचं ना ते सांगा. ऑलरेडी आम्ही दोघांनी लग्न केलेलं आहे. त्याच्यामुळे हे बघा तुम्ही ना आता मला बोलू नकाच. हा आम्ही लग्न केलंय आणि नव्याने सुरुवात केली, आणि तुम्ही काय म्हणताय मी तुमच्या पोराला धोका दिला का? मी धोका दिला? त्याला विचारा ना, त्याला विचारा. मला न्यायला आला होता त्यावेळेस किती तमाशा केला तिथं आमच्या घरी, हा आजूबाजूला किती तमाशा केला, किती इज्जत घालवली ती बघा आधी. आणि एवढी इज्जत घालून पण ती अक्षरशः शालिनीला शालिनी शालिनी करतोय. शालिनी पाहिजे त्याला. त्याला त्याची पहिली बायको पाहिजे होती ना, तर माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं ना. हा म्हणजे तुमचं पोरगं वागलं तर सगळं सगळं म्हणजे तुम्ही माफ करणार त्याला चांगलं, आणि मी दुसरं लग्न केलं तर मी वाईट का? हा नाही नाही मी वाईट का? का मी माझा विचार नको करायला? माझ्या आयुष्याचं मी काय असंच आयुष्य पडून देऊ का? हा 6 महिने झाले मी माझ्या आईच्या इथं आहे ना, तुमच्या पोराने किती विचारलं मला, आणि आता तुम्हाला लय तुमच्या पोराचा पुळका येतोय का?
ए ए फालतू बाई, कानाखाली लावेल समजलं का? माझ्या आईशी ना नीट बोलायचं, नीट बोलायचं. तुझा आणि माझा काय संबंध नाही ना? चल ठीक आहे, नाही संबंध तर नाही संबंध. हा आला का आता मला चांगलंच कळाले, चांगलंच कळालं की तू माझ्यावर कधी प्रेमच नाही केलं. हे सगळं ना सगळं नाटक होतं तुझं, सगळं नाटक होतं. बरं झालं, बरं झालं मी अक्षरशः तू सोडचिट्टी पाठवते ना मला कागदपत्र, चल पाठव पाठव दी. आता असेल तुझ्याकडे तर ते लगेच सही करतो मी, नाही तुझी गरज नाही मला. आला का तुझ्या पटीने ना ती शालिनी लय भारी होती, पण काय हरकत नाही, तुझ्या ईर्षी मी तिसरं लग्न करून दाखवतो. हा आणि आता ही स्वामीसोबत तू प्रेम करते का, किती चांगला संसार टिकल ना तेच कळल मला. हा तेच कळल. हा फालतू बाई तू अक्षरशः. आणि
ऐ चल निघायचं बघ. माझ्या बायकोला असं बोलतो काय फालतू बिलतू? हा इथूनच उचलून आदळील बघ, शनपणा करतो काय? चल हो हो बाजूला चल, जा तुझ्या आईला घेऊन सनी.
तारा मावशी, चांगलं बरं का, चांगलं शेजार धर्म आहे ना चांगला निभवला. हं? मला माहीत नव्हतं हो, मला माहीत नव्हतं तुम्ही त्या तनयाचं माझं लग्न लावून दिलंय. पण अक्षरशः जाऊ द्या, तुम्हाला बोलून काय आहे हो, तुम्हाला बोलून काय फायदाच नाही. माझी बायकोच अशी निघाली ना, त्यामुळे काय आमचंच नाणं खोटं, तर तुम्हाला बोलून काय फायदा आहे? आई चल घरी, आई चल.
अरे बाळू, पण तनय असं कसं काय करू शकते रे?
आई चल, कोण कोणाचं नसतं, चल तू चल घरी, घालू दे तिकडे तिली, चल.
सोमा, काय केलं रे सोमा हे? आ आणि तनया काय ग? तुम्ही तुम्ही घरात चला, चला घरात. काय केलंय तुम्ही असं? तनया, असं नव्हतं करायला पाहिजे तू.
आई आई ऐक जरा, हे बघ ऐक, आम्ही लग्न केलेलं नाही. हे बघ, मी बाशिंग माझ्या हाताने बांधलंय आणि गळ्यात माझ्या हातानेच मी हार घातलाय. आम्ही लग्न केलेलं नाही. तनया वहिनीसोबत मी लग्न केलं नाही. आई तुला घरात सांगतो मी, सगळं सांगतो. हं? तू फक्त कुणाला सांगू नकोस. तनया वहिनी चला तुम्ही.
काय काय बोलतोय सोमा? अरे काय बोलतोय तू? काय चाललंय तुझ्या डोक्यात? आणि तनया पण तुला सामील आहे. तुम्ही तुम्ही चला बरं, चला पहिलं तुम्ही घरात चला आणि मला सांगा नक्की काय आहे ती. हा.
तारा मावशी, तुम्ही तुम्ही टेन्शन नका घेऊ. सोमा भाऊजीत ना, हे बघ, सोमा भाऊजीने असं काही नाही केलेलं. आम्ही दोघांनी लग्न नाही केलेलं. आम्ही सांगतो तुम्हाला, चला. अरे बाळू, बाळू, ते चाकू कशाला घेतलाय? हा, हे बघ बाळू, काय काय आहे तू? हा, हे बघ, काय करतोय काय तू?
आई आई तू बाजूला सर आता. हं? मला मला कोणी आडूच नाही शकत. हे बघ आई, काय माहिती का, तू व्यवस्थित राहता, माझी चिंता करू नकोस. हं? तुझी आणि माझी पण भांडणी झाली ना आई, मी मी कसं वागतोय बघ ना आई. अगं तुला रडवलं, हा तुला रडवलं, घर सोडून गेलो, एवढी रडत होती तू, तरी पण मी ऐकलं नाही. तनयाला आणायला गेलो नाही, शालिनीचं ऐकलं नाही, माझ्या दोन बायका मला सोडून गेल्या आई, मी तुझं ऐकलं नाही. मी मी काय करू सांग ना. मी आई स्वामीचा खून करणार आहे, मी स्वामीचा तनयाचा खून करणार आणि स्वतः मारणार आहे बघ आई. मी मी त्या दोघांना मारून मारून टाकणार आणि मी स्वतः मारणार आहे आई. सर बाजूला तू, सर बाजूला.
हा, अरे बाळू, बाळू, येडा झाला काय तू? हा, अरे काय बोलतोय या बाळू? ते ते चाकू लागल. खाली ठेव बाळा, खाली ठेव, खाली ठेव, असं करू नकोस. तुला तुला माझी शपथ आहे.
आई बाजूला सर, आई बाजूला सर. मी जे ठरवलं ते ठरवले. त्या दोघांना मारून टाकतो आणि बघ तुम्ही हां काय करायचं ते करतो मी. तू तू सर बाजूला.
सोड ती चाकू. लागलं तर लागलं बाळू, मला लागल बरं का, तुझ्या आईला लागल. पहिलं आईला मार, तुझ्या आईला मारून टाक पहिलं, मग मग काय असेल ते. मला बाद झाला, कंटाळा आलाय बघ आता हे सगळं बघायचं, जगूच वाटत नाही मला. पहिलं मार तुझ्या आईला मारायचंय तर.
आई, काय करू मी? तनयाने त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय आई. हा, त्या स्वाम्यासोबत लग्न केलं आई. तनया माझ्यावर प्रेम करत नाही आई. मी दोन दोन लग्न करून एक लग्न टिकलं नाही आई. मी चुकलो आई, मला माफ कर आई. आई, तुला दुखवल्यामुळं, आई, तुला दुखवल्यामुळं हे सगळं मला कर्माची शिक्षा देवाने दिली बघ आई. काय करू आई? तनया माझ्यासोबत अशी का वागली, का वागली आई? काय करू मी, काय करू आई?
बाळू, बाळू, रडू नकोस, रडू नकोस बाळू. हे बघ, हे बघ, ऐक आहे आपल्याला नक्की काय माहित नाहीये बघ. मी मी विचारते तर नाही, नंतर विचारते, तू असं का केलं बाई? लग्नच करायचं होतं, प्रेमच होतं तू त्या सोमावर, तर त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं. बाळूला कशाला फसवलं म्हणते ना मी. बाळू, रडू नकोस तू. बाळू, तू पण चुकला किर, तू पण चुकला बाळू. हा, ते शालिनीला कशाला फोन केला? शालिनीचा कशाला पाठलाग केला? त्या तनयाला राग आला असणार. बाळू, बाळू, रडू नकोस, रडू नकोस. तनयाच्या आईबापाला मी फोन करते. आईबापाला माहित आहे का नाही कळल तनयाने असं का केलं. त्यांना त्यांना ते सांगेल आहेत का काय काय काहीच माहित नाही. बाळू, रडू नकोस आणि असं टोकाचा निर्णय घेऊ नकोस. हे असलं चाकू बिकू असलं नको रे. आपण मी तुला असं संस्कार दिलेत का बाळू, सांग बरं.
आई, मी मी तनयाशिवाय राहू शकत नाही आई. सांग ना तू तनयाला, सांग ना त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय तर सगळं खोटं आहे असं सांग ना आई. मला तनया पाहिजे, मी तिच्या पाया पडतो. मला मला तनया पाहिजे, माझी तनया पाहिजे मला आई. सांग ना तिला, तिला सांग तू. मी राहू शकत नाही आई. तनया जर माझी नाही ना झाली आई, मी जगू शकत नाहीये. मी मी तिला न्यायला आणायला जायला पाहिजे होतं. माझ्यामुळं झालंय सगळं आई. तिने तिने अक्षरशः माझ्यामुळंच त्या त्या स्वाम्यावर प्रेम केलं. मी तिच्यावर आहे ना प्रेम केलं नाही का काय? केलं प्रेम, पण मला तिला अक्कल घडवायची होती म्हणून मी तिला आणायला नव्हतं गेलो आई.
बाळू, बाळू, रडू नकोस, रडू नकोस. वातावरण जरा थोडंसं हे वातावरण शांत झालं का नाही मी बघते मग. आता त्या सोमासोबत लग्न केलंय ना तनयाने, मी तिला विचारायला जाणारच आहे तू असं का केलं म्हणून सनी. आणि केलं असेल ना बाळू तर करू दे, करू दे, काय हरकत नाही. तिला सोडचिट्टी पाहिजे ना, देऊन टाक, देऊन टाक बाळू. असू दे, बरू दे, जाऊ दे, जे काय असेल ते असेल. पण तिच्या आई बापाला फोन करून तिला विचारणार आहे मी. आईला म्हणत होती ना माझी पोरगी अशी आहे, माझी पोरगी तशी आहे, आम्ही फसवलं, आम्ही फसवलं म्हणत होती ना. मग म्हणे सोमासोबत लग्न केलं, ती पण आमचा आमचा वंश वाढतोय त्या पोटामध्ये, माझ्या बाळूचं बाळूचं लेकरू आहे त्याच्या पोटामध्ये. मग कसं काय तिने असं पाऊल उचललं? मी बोलते, तू नको चिंता करू अजिबात.
आई, आई नाही, माझं माझं बाळ नसणारच तिच्या पोटात असं वाटायला लागले आई. हे स्वामीचं तिचं लपड कधीपासून चालू आहे आई? मला मला फक्त आहे ना विचारायचं एकदा की तुमचं लपडं चालू होतं. मला काहीच कळा नाही आई, मला काहीच कळा नाही.
गबस गबस लेकरा, रडू नकोस रडू नकोस. ह्यातून काहीतरी मार्ग निघल बघ. आणि तनयाने त्याच पोरासोबत लग्न केलंय का नाही, त्याचं नक्की कारण काय आहे, खरं काय आहे, आपल्याला काहीच माहित नाही. अरे बाळू, नक्की काय माहित नाही आपल्याला. पण तू असं टोकाचा निर्णय घेऊ नको. ही खुना मारी आपल्या तत्वात बसतंय का? असं असं नाही करायचं बघ. तू शाण्यासारखा वाग बघ. असं जर काय केलं का नाही, तुझी आई लवकरच मरल बघ. तुझी आई तुला परत कधीच नाही भेटणार बाळू. माझा विचार करत जा. मला सोडून, मी जरी तुला रागात बोलले तरी मला सोडून जात जाऊ नको लेकरा. तुझ्याशिवाय कोण हाय लेकरा मला? मला सोडून नको जात जाऊ रे बाळू. मी तुझं चांगलं सुखासाठी विचार करते बाळा, असा नको निर्णय घेऊ रे.
आई, मला माफ कर आई, मी इथून पुढं तुला नाही सोडून जाणार आई. मला राग आला होता का आई? राग आला होता. मला त्या स्वाम्याचं लग्न कुठल्याच पुरीसोबत होऊन नव्हतं द्यायचं आई. स्वाम्याचं वाईट करायला गेलो आई, पण अक्षरशः तनयाने लय मोठा धोका दिला बघ आई मला. मला सहन होत नाही आई, तनया त्या स्वाम्यासोबत मला नाही सहन होत आहे.
रडू नकोस रडू नकोस, गबस गबस. काय काय खरं काय खोटं आपल्याला माहित नाही ना अजून. हं? केलंय लग्न तर करू दे, पुढच्या पुढे बघू आपण. हं? गप गप, रडू नकोस.
ते तर नाही अगो बया. आणि मग बाळूनी नाही नाही बाळूचा बदला घेण्यासाठी म्हणते. अगं पण तू आणि स्वामाने लग्नाचं नाटक केलंय खरं ग, पण ते बाळू किती सरकी डोक्याचा आहे माहीत आहे ना ग पोरी तुला? ते काय म्हणतोय बघितलं का? हा, आता ती काय तुझ्या पोटात लिकरू वाढतंय, ते म्हणतोय सोमाचे. आता ह्याला कशी लाज नाही काय बोलायला सांग बरं. आता त्याचं पण बरोबर आहे की ग, तुम्ही डायरेक्ट असं लग्न करून आल्यासारखंच आलं म्हणल्यावर त्याला पण असं वाटणारच की ग. हा अगं तनया, पण मला तो एका शब्दाने तर सांगायचं की ग, तारा मावशी आम्ही असा असा प्लॅन करणार आहे बाळूला सुधारण्यासाठी. आता ती सुधारतोय का बिघडतोय काय माहित बया. हा.
नाही नाही आई, काय माहितीये का, त्याला सुधरवण्याचा हाच मार्ग आहे बघ. त्याच्यामुळं तनय आणि मी ठरवलंय की हाच प्लॅन आहे ना सक्सेस होणार आहे. आणि तू परत आहे ना हे असं वागणारच नाही. तू बघितलं ना, त्याने 2-3 लग्न माझं म्हणजे ऑफिसमध्ये येऊन पण अक्षरशः कसा तमाशा केला. त्याला असं वाटतंय बघ की माझं लग्न नाही जमावं, माझं लग्न आहे ना मोडावं म्हणून सनी, त्यामुळे त्याचा प्लॅन आहे.
हो तारा मावशी, मला आहे ना सोमा भाऊजीने सगळं सांगितलंय. आणि तारा मावशी तुम्ही चिंता करू नका, विकीला सुद्धा माहित आहे ह्यातलं. आणि आई आई तर पहिलं मान्य करतच नव्हती, आई मला वरडतच होती. आणि बाबांना पण हे सांगितलंय मी, आई बाबा हे सगळ्यांना माहित आहे. फक्त म्हणजे माझ्या सासूला म्हणजे बाळूजी बाळूजी आहेत ना, त्यांच्या आईला माहीत नाही आहे. आणि दमादमाने मी सांगेल, तुम्ही आता काय लगेच सांगायला जाऊ नका, हं? कारण बाळूजींना म्हणजे लगेच आई सांगताल ना, त्याच्यामुळे त्यांना नका सांगू.
अगो बया, काय बया कसली पंचायत आहे. अगं मला तर अक्षरशः दमच लागला बया. सोमाच्या गळ्यात ती दिसलं माळण तू त्यासोबत म्हणल्यावर म्हणलं हे काय बया चांगलं ही म्हणलं उगाच ही केलंय म्हणलं बया, लग्न बिग्न करून आलं म्हणल्यानंतर कसला अनर्थ झालाय असं वाटलं की बया मला. पण बरं झालं बया, बघू आता आता तुझा बाळू सुधारला तर बघू, नाही तर बाया अवघडच येईल. बाळू येड्यासारखाच करतोय अगं, गरज सोडून चालला होता माहितीये का. अगं त्याच्या आईला तर लय काय बाय काय बाय बोलला, बाळू कणाया डोक्यावर पडल्यासारखा असं वागायला लागलाय. आता सोमाने तो प्लॅन केलाय, आता तुझ्या आईबाप पण त्यात सामील आहे तर म्हणलं बघू सुधारला तर सुधारला, एक चान्स देऊ.
सुधारतील बाळूजी. आणि त्यांनी अक्षरशः लय येड्यासारखं वागतात, ते शालिनी शालिनीच करायला लागला ते. मग मला नाही का बरं तारा मावशी वाईट वाटणार? त्यामुळे त्यांना आहे ना चांगला अक्षरशः लय त्रास होऊ द्या. तुम्हाला काय वाटतं तारा मावशी? बाळूजी असं रडते, बाळूजींना राग येतोय, त्रास होतोय, मला काय वाईट वाटत नाही का? मला पण लय वाईट वाटतं. असं वाटतं की बाळूजींना सगळं खरं सांगून टाकावं की बाळूजी मी लग्न नाही केलं सोमा भाऊजी सोबत, पण मी कंट्रोल करते त्यांना सुधरवण्यासाठी, माहितीये का तारा मावशी?
अगं अगं नको रडवतो ना या, आणि नको टेन्शन घेऊ. हं? हे बघ आता तुम्ही ठरवलंय ना त्याला सुधरवायचा, तर बघू आपण पुढच्या पुढं. पण त्याने कसं तुम्ही त्याला सुधरवायला जायचं आणि तीच वेगळंच अर्थ काढायचा. आता नाही वेगळाच अर्थ काढला, तुम्हाला फसवलं आणि तुला किती काय काय म्हणतोय, फालतू म्हणतोय. हा तुझ्या पोटात लेकरू वाढणार वेगळंच त्याचा अर्थ काढतोय. उगा असं वाटतं तुम्ही त्याला सुधरवता सुधरवता तुमच्या संसाराचं 3 13 9 18 नाही व्हावा म्हणजे झालं बाया ग. त्याचंच मला भ्याव वाटतं बघ.
आई बोलू दे बाळूदादाला, काय बोलायचंय ना ते बोलू दे. हं? हे बघ, ती जर तनयावर, सॉरी तनया वहिनीवर जर प्रेम करत असेल ना तर ती सुधरल. हं? आणि त्याच्यावर विश्वास असेल तर ती सगळं त्याला चांगलंच माहिती आहे की ती ही सगळं जी काय आहे ती आहे ना ती त्यांचंच आहे, उगं ती नाटक करतोय. आणि आई फक्त एवढं लक्षात ठेव, तू अक्षरशः त्या बाळूदादाच्या आईला सुद्धा सांगू नको की हे आम्ही सगळं नाटक करतोय. तू जाशील त्याच्या आईला सांगायला आणि ते आई म्हणणाऱ्याला काय दुःख त्याचं देखवणार नाही, ते सगळं सांगेल खरं खरं. त्याच्यामुळे जरा थोडे दिवस शांत राहतो. हं? कसली चिंता करू नकोस. मला माहित होतं म्हणलं तुला लई टेन्शन येणार म्हणून तुला म्हणलं जरा इकडे घरात येऊन सगळं सविस्तर सांगावं म्हणून.
नाही बाबा, मी कशाला सांगायला जाऊ.
तारा मावशी, सोमा भाऊजी, मला तर लय वाईट वाटतं बाळूजींचं जे काय, आणि म्हणजे बाळूजींचं जाऊ देवा, आपण बाळूजींना सुधरवण्यासाठीच हे करतोय. पण पण सोमा भाऊजी, मला आईंचं वाईट वाटलं हो. आईंना किती धक्का बसला ना, आईंना असं वाटलं असेल तर नाही आणि किती धोका दिला आणि हे मला असं वाटतंय पटकन सांगून टाकावं असं वाटतंय हो. मला पण लय त्रास होतोय अहो.
हे बघा तनया वहिनी, तुमच्या नवऱ्याला सुधरवायचंय ना म्हणून आपण हे करतोय का नाही? हे बघा, त्रास झाला तर थोडे दिवस, ही काय कायमचा त्रास आहे का सांगा बरं? आणि माझ्या जागेवर दुसरा कोणी असतं तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याला आहे ना पोलीस स्टेशनमध्ये लगेच जेलची हवा खायला हे केलं असतं. हे बघा तनय वहिनी, तुमची चिंता आहे म्हणून मी तुम्हाला फोन करून बोलून घेतलं, ही सगळा प्लॅन सांगितला. हा, मग आता तुमचं मला असं वाटतंय का तुमचा संसार मोडावा म्हणून? तुमचं हे बघा, तुमच्या नवऱ्याने माझ्या ऑफिसमध्ये येऊन सनी तमाशा केला, त्याला असं वाटतंय आणि वेगळंच वेगळंच काहीतरी पसरवलं तिकडं माझ्या ऑफिसमध्ये. अहो इथं ऑफिसमध्ये मी काम करतोय, माझी काही इज्जत बिज्जत आहे का नाही सांगा बरं? हा, अहो तुमची तरी इज्जत करतोय का ती? त्यामुळे ह्याला ही सुधारवण्याचा हाच मार्ग आहे शेवटचा. आणि जर नाही सुधारला तर बघू अजून परत पुढं काय माझ्या डोक्यात आहे अजून. मला असं वाटतं ह्यातमध्ये ती सुधरेल बघा.
अगं पण होय ग तनया, तू म्हणत होते की अगं की सोडचिट्टीचे कागद देतोय आणि हे, मग तू जर समजा बाळूला सुधरवायचं म्हणते तर सोडचिट्टी कशाला घेते त्याच्याकडून? कसल्या कागदावर सह्या असं मागते त्याला?
नाही नाही तारा मावशी, ते सगळं डॉक्युमेंट नाही, सगळे खोटे आहेत ते.